भाग 26. खूप सोपं आहे नितीशजी. आवडणं ही क्रिया बऱ्याच जणांबाबत लागू पडते. मला बरीच लोक आवडू शकतात ते त्यांच्यात असलेल्या गोष्टींमुळे, जे बंधनात अडकतं. ती आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर बोलत होती. आज मला सलमान आवडतोय म्हणजे तो नेहमीच आवडेल असं नाही ना होत. उद्या मला त्या जागी रणवीरही आवडू शकतोच ना. आवडणं हे एक आकर्षणापुरतं मर्यादित राहतं, पण प्रेमाचं तसं नसतं नितीशजी. प्रेम माणसाला एकदाच होतं आणि ज्यावर होतं त्याच्या गुणदोषासकट आपोआपच स्वीकारलं जातं. आता हेच बघा, माझं तुमच्यावर प्रेम आहे कारण. ती बोलून थांबते. कारण? तो आता अजूनच जाणून घेण्यासाठी उत्सुक. कारण तुमच्यात असलेली माणुसकी जी आज मला दिसली, मनाला भावली. कालपर्यंत मी फक्त तुमच्या लुकवर मरत होते, आकर्षित होत होते. तुमचा दोष आलेल्या परिस्थितीला सामोरं न जाता त्यातून पळ काढणे हे या महिनाभरात मी पाहिलेच की. तुम्हाला काय वाटतं, मला समोर पाहून तुम्ही निघून जायचा म्हणजेच तुम्ही टाळत होता हे कळत नव्हतं का मला? या महिनाभरात मीही हालचालींवर तुमच्या लक्ष ठेवून होते लंडनवाले बाबू. पण त्यावेळी तुम्ही असं का करत आहात ते मला समजत नव्हतं. तुम्ही मला कोणी त्रास देऊ नये यासाठी आधीच पुलावर जाऊन थोडं दूर राहून सेटिंग करायचा हेही मला माहीत आहे. तुमच्या प्रत्येक हालचाली माझ्या काळजीपोटी होती हेही मला समजत होतं. पण मग तरीही तुम्ही असे का वागत आहात ह्याचं उत्तर आज शेवटी तुम्ही दिलंच. ती त्याच्याकडे हसत पाहत म्हणते. त्याला मात्र जबरदस्त झटका बसला होता हे सर्व ऐकून. तिने त्याला किती छान प्रकारे ओळखलं याचंही त्याला अप्रूप वाटत होतं. तो खरंच तसाच होता. परिस्थितीला सामोरं जाणं त्याला कधी जमलंच नाही. शक्यतो तो पळ कसा काढता येईल हेच करायचा, जे यावेळी त्याने केलं होतं. मी कसं काय उत्तर दिलं? त्याचा सवाल. हेच, माझा नकार ऐकताच पहिला प्रश्न तुम्ही विचारला की वयाचं अंतर, जो तुम्हाला गेले महिनाभर सतावत होता आणि त्यामुळेच तुम्ही माझ्याशी साधं बोलायलाही तयार नव्हता. खरं तर आता या काळात त्याचा एवढा मोठा प्रश्न होत नाही, पण तरीही तुम्ही त्यात गुंतला गेलात आणि मी नकारच देईल असं ठरवूनच टाकलं आणि त्यामुळे महिनाभरही लपाछपीचा खेळ खेळत बसला. पण तेच याआधी बिंदास मनातलं बोलून टाकलं असतं तर मनावर इतके दिवस वागवत असलेलं हे नकाराचं ओझं कधीच हलकं झालं असतं. त्यामुळेच मला वाटतं की हा तुमचा सर्वात मोठा दोष आहे, परिस्थितीला सामोरं जाण्याऐवजी पळ काढणे. आणि तरीही तो स्वीकारून मला तुमच्याकडे यायची ओढ निर्माण झाली.
आणि हेच प्रेम आहे लंडन बाबू. ती त्याचे केस विस्कटत बोलते. मानलं तुला, खरंच खरंच आहे. तू वयाने माझ्यापेक्षा लहान, पण विचारशक्ती कमाल कमाल आहे तुझी. तो सॅल्यूट करत बोलतो. बरं, आता तरी मिळेल का माझ्या प्रश्नाचे उत्तर? ती त्याला नाराजीच्या सुरात बोलते. एवढं तोंड पाडायला लगेच काय झालं आहे? देतो की उत्तर मी तुझ्या प्रश्नाचे, पण त्याआधी काहीतरी खाऊयात. तो इकडे तिकडे पाहत बोलतो. पण पैसे? तिला एकदम क्लिक होतं की याच्याकडे कुठे पैसे आहेत. म्हणजे म्हणजे तुम्ही त्या आजींना दिलेत ना सर्व? एवढा पण बावळट नाही तुझा लंडनवाला बाबू. तो तिच्या डोक्यात टपली मारतो आणि दुसऱ्या खिशातले 1000 रुपयांची नोट दाखवतो. एवढे पैसे वागवता तुम्ही रोज? तिला त्याच्याकडे एवढा पैसा पाहून आश्चर्य वाटतं. हो. तो नोट परत खिशात ठेवतो. अगं तू कॉलेजमध्ये जाते माझी बाय. मी नाही, मी बिझनेस करतो. आठवते ना की गेली स्मरणशक्ती मग अशी खाल्लेल्या त्या बाईच्या बोलणीमुळे? तो तिच्या कपाळावर टिचकी मारत म्हणतो. हो आठवतंय मला, लगेच इतकं बोलायला नको हां, पहिल्यांदाच मी खाल्ली बोलणी. ती तोंड वाकडं करत म्हणते. पण तुमची बाबा हद्द आहे, बाहेर जाताना एवढे पैसे कोण घेऊन जातं बरं? अगं ते 10,000 तर होते. ॲक्च्युली मला माझा बिझनेस इथेही सुरू करायचा आहे आणि म्हणूनच त्याची काही इक्विपमेंट घ्यायची होती, म्हणून पलूसला जाणार होतो. तो म्हणतो. इक्विपमेंट? आणि ते कशासाठी? ती नवीन काहीतरी कानावर आल्याने जरा गोंधळते. इक्विपमेंट नाही ग, इक्विपमेंट. तो तिची चूक सुधारत. ती 2-3 वेळा बोलण्याचा प्रयत्न करते पण तिला जमत नाही. तसं तोच, सोड, मला माझ्या बिझनेससाठी वस्तू हव्यात ते घेण्यासाठी. आता तोच आपलं वाक्य सुधारतो. अच्छा, वस्तू म्हणजे इक्विपमेंट का काय असतं का? तिला आता खरं अर्थ गवसल्याने चेहऱ्यावर आनंद. बरं चला आता भूक लागली आहे, इकडच्याच गावातील हॉटेलमध्ये जाऊ आणि मग परत दत्त मंदिरात. असं बोलून तो पुढे चालू लागतो. तीही मानेनच हो म्हणते आणि मागे चालू लागते. हा हॉटेल पाहत असतो. एके ठिकाणी त्याला एक चांगलं हॉटेल दिसतं. तसं तो मागे वळून पाहतो तर पूर्ण रस्त्यात मॅडम तो शब्द इक्विपमेंट म्हणण्याचा सराव करत असते. शेवटी चिकाटी आणि जिद्द नवी शिकायची आणि ती आत्मसात करायची मॅडमची.
हा हसून तिचा हात धरतो आणि रस्ता क्रॉस करतोही तिला डिस्टर्ब न करता. एवढं तरी त्याला आतापर्यंत कळालं होतं की जाऊपर्यंत हा शब्द तिच्या डोक्यातून आता असाच जात नसतो. ते तोच ऑर्डर करतोही आणि तिला भरवतोही, तरी तिचं लक्ष नसतं. हॉटेलवाले मालक तिच्या या वेडेपणावर हसत असतात, पण मग तोच त्यांना ती असं का वागत आहे याचं खरं कारण सांगतो तेव्हा, बायको हुशार आहे तुमची, अजून शिकवलं तर नाव काढेन तुमच्या घराण्याचं, असा फोकट का सल्ला भी देके जाता है. त्यावर फक्त हा त्यांना हसून हो म्हणतो, पण मनात आपण तिला शिकवायचं ही गाठ बांधूनच टाकतो. आता चलायचं का? खाऊन होताच शेवटी तोच वैतागत बोलतो, फारच जिद्दी व चिकाटीची आहे आपली बायको, कसं होणार पुढे नितीशराव तुमचं, असं म्हणत आधी बोलून मग तिला तंद्रीतून बाहेर काढतो. हो जाऊयात ना, पण आपण. ती हॉटेलमध्ये एक नजर टाकत, आपण इथे कधी आलो? ती म्हणते. कधी आलो म्हणजे? आपण जेवलोही. तो आता मात्र फुल कन्फ्यूज. जेवलो? पण? ती आता आपल्या कानाच्या पाळीखाली खाजवत, अच्छा म्हणून माझं पोट मला नेहमीपेक्षा जास्त भरलेलं वाटतंय तर, ती कसं नुसतं हसत म्हणते. म्हणजे तुला आठवत नाही की आपण जेवलो आहोत तेही? तो डोक्यावर हातच मारून घेतो. कसली ही जिद्द. बरं आता तरी तू होशमध्ये आली आहेस ना? नाही म्हणजे आता घरी जाणार आहोत तर आठवेल ना तुला तुझ्या घरचा पत्ता? हो आठवेल ना. ती तशीच कसंबसं हसत बोलते आणि चालायलाही लागते या विचारात की आपण इतकं कसं काय एका शब्दात अडकलो की आपल्याला जेवलेलंही आठवत नाही, की हेच माझी चेष्टा करत आहे. पण मग चेष्टा करत असते तर पोट कसं काय भरलेलं? ती याच विचारात पोटाला हात लावते आपल्याच. तो पैसे देऊन बाहेर पडतो आणि तिच्या हरकतींवर त्याचं लक्ष जातं. यावेळी मात्र त्याला हसायला येतं, कारण मॅडम परत हरवलेल्या जे असतात. तो मग तिचा हात पकडून मंदिरात आणतो आणि तिला चिमटा काढतो. तशी ती परत शुद्धीवर येते. आपली परत ती चूक पाहून ती ओशाळते आणि चुपचाप देवीला नमस्कार करून दोघे परत तिथेच येऊन थांबतात जिथे बोट मगाशी त्यांना सोडून गेलेली. तोच नावावाला तिथे आपली नाव घेऊन थांबलेलाच यांची वाट पाहत थांबलेलाच असतो. मगाशी मस्ती करत असलेले दोघे मात्र आता शांत आहेत पाहून नाववाल्यालाही जरा आश्चर्यच वाटतं, पण तो काही तसं बोलत नाही. ती त्या संथ वाहणाऱ्या पाण्याकडे पाहत राहते.
तुम्ही उत्तर दिलं नाही अजून माझ्या सकाळच्या प्रश्नाचं. तिने होडीतून उतरताच दत्त मंदिराच्या जवळच असलेल्या गार्डनमध्ये ते बसले असताना विचारतेच. अजून हा प्रश्न आहेच नाही का तुझा? तो हसत बोलतो. बरं देतो आता, आता नक्की. तसाही निघायला अजून वेळ आहे. तो घड्याळात पाहत बोलतो. तशी ती सावरून बसते त्याचं उत्तर ऐकायला. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.